हो ना कसच चाललाय त्याच्या डोक्याच जय नाही मी उत्तर द्यायना म्हणजे त्याला वाटतं घाबरलं का काय त्याला माहितच नाही मी किती गंड्याचा आहे मी जर या कांड्याच्या हात पाय दोन माझा लागलो तर त्याला टेकवितोच तोडीतच नाही मला आता कळालंय आता खरं आहे खोट आहे त्याच्यामुळे मी बोलो नाही त्याच्यावर पण मला आता असे कळालंय मी मला वाटतं होळच्या जवळ कुठंतरी होतो त्यावेळेस मला हो एक बातमी कळाली की एक मराठा समाजाच काढून खाली घरी तुमच्या मला आता होळ जवळ आल्यावर एक बातमी कळाली आपल्या मराठा समाजाचं फोटतिडकीनं काम करणाऱ्या एका पोराला अपहरण करून त्यांनी न्यालन मरणाचं हल्ला असं मला कळालं आता ते खरंय खोटे, खोटे मी पक्का माहिती घेतल्याशिवाय सांगत नाही पण त्या लेकराला मारल्यामुळं त्याच्या डोळ्यात पाणी आलं असणारे त्याच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं असणारे त्याच्या बायकोच्या बहिणीच्या डोळ्यात पाणी आलं असणारे त्याच्या लेकराच्या सुद्धा डोळ्यात पाणी आला आलं असणारे जर तस झालं तर त्या डोळ्यातल्या पाण्याचा हिशोब होणार तुमच्याही घरातल्या त्या डोळ्यात पाणी येणार सुद्धा घरातल्या त्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय मराठी बसणार तुला आणखीन तरी सांगतो तू नीट राय जर का मराठ्याचा माथा बिघड ना तुला इतकं भयान करते मराठी कि तुझ्या दहा पिढ्यात कुणी बघितलं नसाल जर ते खरं असल तर त्या सोलापूरच्या मान्य एस पी साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला या साहेब नगरीतूनच सांगतो जर आमच्या मराठा बांधवाच्या त्या ले लेकराला जर कोणी हात त्याच्यावर उचलला असला त्यांच्यावरती अपारणाचे आणि तीनशे चे गुन्हे दाखल करून त्याला जेल मध्ये टाका नसता सगळ्याला याची किंमत मोजावी लागणार देवेंद्र फडणवीसांना सुद्धा सांगतो तुम्ही आमच्या अंगावरती त्याला घातलाय जर त्या पोराची चौकशी होऊन जर यांना अटक नाही केलं तर मी त्या पोराच्या डोळ्यातल्या पाण्याचा बदला म्हणून तुमचं पूर्ण सरकार घातल्याशिवाय शांत नाही बसणार